श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. मनुष्य हा मरेपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत विद्यार्थीच असतो. समर्थ म्हणाले, आपण शिकलेलो आहोत असं जर आपण सांगायला गेलो तर प्रत्यक्षपणे लोक आपल्याला कमी लेखतील, परंतु आपण शिकत आहोत हे धरून चालल्यावर लोकांच्या नजरा, लोकांचा दृष्टिकोन नक्कीच बदलेल. माणसाने आयुष्यभर शिकत राहावं, कधीही शिक्षण थांबवू नये. आपण काय विचार करतो, आपलं जे बालपण असतं ना तेच फक्त शिक्षणाचं असतं का? नाहीये. मनुष्यदेह साठी वर्ष म्हणजे बघा, साठी पूर्ण झाली, रिटायर झालं तरी सुद्धा अजूनपर्यंत शिकत आहे. कोर्स बघा, प्रत्यक्षपणे कम्प्युटरचा कोर्स करत आहे. मग आता आपण काय बोलतो, आता शिकून काय उपयोग? पण प्रत्यक्ष जर पाहायला गेलो तर शिकता आलं पाहिजे, अनुभव घेता आलं पाहिजे. विद्यार्थी हा शब्द केवळ शाळेतील किंवा महाविद्यालयातील शिक्षणापुरता मर्यादित नाही. आपण विद्यार्थी असणं गरजेचं आहे. आपण ज्याप्रमाणे एखादी व्यक्ती आपल्यासमोर येत असते, जेव्हा आपल्याला सांगण्याचं बघा मूळ कारण, जेव्हा समोरची व्यक्ती आपल्याशी बोलत असते तेव्हा त्या व्यक्तीचं संपूर्णपणे आपण ऐकलं पाहिजे. आपण जर त्या व्यक्तीला असं म्हणालो की बाबा मला हे सर्व माहीत आहे, पुन्हा पुन्हा त्याच गोष्टी, तेच मूळ कारण मला सांगू नका. आपण एवढं बोललो, परंतु ज्यावेळी आपण अनुभवातून प्रत्यक्षपणे न पाहता वरवरच्या गोष्टी सांगितल्या तर बघा कसा परिणाम होतो. एखादं काम आपल्याला जर कोणी विचारलं, आपण आपल्या शिक्षणामध्ये बघा जेव्हा मुलाखत इंटरव्ह्यूसाठी आपण जात असतो तेव्हा आपल्या बायोडाटावर बघा प्रत्यक्षपणे अनुभव असतो, एक्सपिरियन्स असतो.
समोरची व्यक्ती प्रत्यक्षपणे आपल्या स्वभावानुसार, आपल्या अनुभवानुसार आपल्याला त्या कंपनीमध्ये किंवा ऑफिसमध्ये आपल्याला प्रवेश देत असते. पण जर अनुभवच नसेल तर घेईल का हो? नाही घेणार. जरी आपण प्रत्यक्ष त्या बायोडाटावर बघा प्रत्यक्षपणे लिहिलं गेलं असलं आणि जर त्याची कल्पनाही आपल्याला नसेल तर शेवटी आपल्याला लोक कमी समजतील की नाही, की तुला कम्प्युटरचं सर्व नॉलेज असताना सुद्धा असं त्या बायोडाटावर लिहिलं होतं, परंतु तुला कम्प्युटरचं अजून काहीच ज्ञात नाहीये. मग शेवटी आपण फसलो जातो. म्हणून जे माहिती असेल ते पुन्हा पुन्हा ऐकायचं. समर्थ म्हणाले, ऐकलेची ऐकावे पुन्हा पुन्हा. आपण काय करतो? ऐकल्याविन कळले, शिकल्याविन शहाणपण आले, ऐसे देखील ना ऐकले भूमंडळी. आपण या कानाने ऐकतो, त्या कानाने सोडून देतो आणि आपण फक्त एवढंच म्हणतो, मला सर्व माहीत आहे, पण काहीच माहीत नसतं. पुढचं पाठ मागचं सपाट. म्हणून माणसाने नेहमी जिज्ञासू वृत्ती ठेवून जगातील प्रत्येक गोष्टीमधून काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करता आला पाहिजे. नवनवीन गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. डोळ्यांनी चांगलं सुद्धा दिसतं आणि तितकंच वाईट सुद्धा दिसतं. आता काय घ्यावं आणि काय न घ्यावं हे आपल्यावर आहे. कानांनी चांगलं सुद्धा ऐकायला येतं, वाईट शब्द सुद्धा ऐकायला येतात, परंतु प्रत्यक्षात आपण कोणते शब्द, बघा लहान मुलांना एखादा शब्द सांगायला लागत नाही, ते बरोबर कॅच करत असतात. आपण विचार करतो, अरे हा शब्द हा शिकला कुठे, बरोबर की नाही? सांगावं लागत नाही. म्हणून ज्ञात असणं आणि सावध असणं या जगामध्ये प्रत्यक्षपणे जगायचं असेल तर या दोन शब्दांवर सर्व आधारित खेळ आहे. आयुष्य म्हणजे काय हो? खेळ आहे, खेळ. आयुष्य रंगवता आला पाहिजे. रंगांची उधळण जशी होते ना, तसे आपले या जेवढं आयुष्य आहे जे त्या आयुष्यामध्ये रंगीबेरंगी दिवस आपल्याला पाहायला मिळाले पाहिजेत. जसं आपण एखाद्या कागदावर चित्र काढतो किंवा एखादी दरवाजासमोर रांगोळी काढतो, ज्या वेळेला आपण त्या रांगोळीमध्ये कलर भरले जात नाही, रंग भरले जात नाही, तोपर्यंत त्या रांगोळीला महत्त्व नाही. किंवा चित्र काढलेत, त्या चित्रावर बघा प्रत्यक्षाने पेंटिंग जर केली नाही तर त्या चित्राला व्हॅल्यू येत नाही. तसंच आयुष्य आपल्याला दिलेलं आहे, सुंदरपणे आयुष्य जगता आलं पाहिजे.
म्हणून आयुष्य एक सतत चालणारी प्रक्रिया आहे. त्या प्रक्रियेतून आपण सतत काहीतरी नवीन शिकलं पाहिजे, अनुभव घेता आला पाहिजे. प्रत्येक अनुभवातून माणूस काहीतरी नवीन शिकत असतो. आपल्या घरामध्ये पुस्तकं असतात, पेपर येत असतात, त्यांच्यामध्ये लेख असतात, माहिती आपल्याला पाहायला मिळते. त्या गोष्टींमधून आपण ज्ञान कसं प्राप्त होईल, ज्ञान कसं मिळवता येईल हे पाहता आलं पाहिजे. लोक ज्यावेळी आपण दरवाजाच्या बाहेर पडलो जातो त्यावेळी बघा लोकांशी संवाद साधून त्यांच्या विचारांमधून शिकणं. प्रत्यक्षात आपण ज्या दृष्टिकोनातून पाहत असतो ना, लोक बघा प्रत्यक्षपणे बारकाईने आपल्या ज्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींवर आपल्या नजर ठेवून असतात की व्यक्ती कशी आहे. आपल्याला वाटतं आपण मोकळे आहोत, आपल्याला कोण पाहतंय, परंतु प्रत्यक्षात जर आपण अनुभव घेतला ना तर सर्वांचं लक्ष आपल्याकडे असतं, परंतु आपण सावध रीतीने बाळगत नाही. प्रवासातून जेव्हा आपण बघा प्रत्यक्षपणे वेगवेगळ्या ठिकाणी जात असतो त्या ठिकाणी सुद्धा आपली चालीरीती कशी आहे, आपलं ज्ञान कसं आहे, प्रत्यक्ष आपलं बोलणं कसं आहे यावर सर्व आधारित असतं. हे सर्व आपल्याला शिक्षणातूनच प्राप्त होत असतं. जर आपल्याला बघा बोलत असताना एखादा शब्द वाईट, बघा एखादा शब्द आपल्या मुखातून वाईट आला की लोक समोरासमोर बोलत असतात की या मुलाला किंवा या मुलीला अजिबात अक्कल नाहीये, अजिबात ज्ञान नाहीये. म्हणजे आपण काय केलं, शिक्षण घेतलं, परंतु शिक्षण घेत असताना आपण टाइमपास केला. संगत उत्तमाची असली पाहिजे, बोलताना शब्दसुद्धा उत्तमाचे बोलता आले पाहिजे. कारण का असतं, शंभरातून नव्याण्णव टक्के आपण उत्तम प्रकारे कार्य करत असतो, परंतु एक टक्का जरी चुकीचा आपण वागलो ना, ती लोक एक टक्क्यावर नव्याण्णव टक्के बघा प्रभाव पाडत असतात. भाग लक्षात आला? नव्याण्णव टक्के आपण कार्य केलेलं आहे, परंतु नव्याण्णव टक्क्याचा वाहवा नाही करणार, परंतु ज्यामध्ये जी चूक आहे ना एक टक्क्याची, ती नव्याण्णव टक्के इथपर्यंत आहे. म्हणून मनुष्याने शेवटच्या श्वासापर्यंत विद्यार्थी म्हणूनच राहिलं पाहिजे. मी परमेश्वराचा आहे, परमेश्वर माझा आहे. कारण का त्यानेच आपल्याला हा जो नरदेह प्राप्त करून दिलेला आहे ना. बघा, आपण गा-, कार चालवताना आपण कारच्या मागे बघा काचेवर यल लिहितो की नाही, कारण का शिकत आहोत. आणि जरी आपण बघा प्रत्यक्षपणे जो यल लावला नाही तर समोरच्याला कळणार नाही, मागच्याला कळणार नाही, बरोबर की नाही? म्हणून यल लावणं गरजेचं आहे. आपण लर्निंग करत आहोत म्हणजे शिकत आहोत आणि शिकण्यातूनच उत्तम प्रकारे आपल्याला अनुभव मिळत असतो आणि जगण्याला नवीन दिशा आपल्याला प्राप्त होत असतं. आयुष्य सुंदर आहे, सुंदरपणे जगता आलं पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.